कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शिवसैनिकांनी टेम्परेचर मीटर, बीपी चेक करण्याची यंत्र भेट देत रुग्णांना राजगिरा लाडूचे वाटप तसेच प्रभागात वृक्षारोपण करत शिवसेना पक्षप्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा केला आहे. कोपरगाव शहरात शिवसेना युवासेनेच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवित पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा केला जातो. यावर्षी देखील शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून शिवसैनिक भरत मोरे यांच्या पुढाकारातून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयासाठी टेम्परेचर मीटर, बीपी चेक करण्याची यंत्र भेट देत रुग्णांना राजगिरा लाडूचे वाटप तसेच प्रभागात वृक्षारोपण करत शिवसेना पक्षप्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा केला आहे. यावेळी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांनी या सर्व शिवसैनिकांचे कौतुक करत आभार मानले आहे.
नमस्कार. आज अ, कोपरगाव शहर अ, शिवसेने अ, शिवसेनेमार्फत ग्रामीण रुग्णालय कोपरगाव येथे अ, माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आपल्या ग्रामीण रुग्णालय कोपरगावसाठी त्यांनी काही वस्तू दिलेल्या आहेत, जसं की डिजिटल थर्मामीटर आणि डिजिटल ब्लड प्रेशर ॲपॅरेटस हे आहे, जे की अ, रुग्णाच्या अ, सेवेसाठी अत्यंत उपयोगी आहे. हे दिल्याबद्दल मी अ, सर्वांचे आभार मानतो. शिवसेना प्रमुख आणि सर्व शिवसेना नेत्यांचं अ, आभार मानतो आणि त्यांनी रुग्णसेवेसाठी मदत केली आणि अशाच प्रकारे गोरगरीब रुग्णांची सेवा छान करता येईल अशा हे म, करू शकतो आम्ही. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशी उत्तरनगर महिला जे आघाडीच्या वतीने आई भवानीचरणी प्रार्थना करते. तसेच कोपरगाव शहरामध्ये आज ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी डिजिटल थर्मामीटर व डिजिटल बी पी चेक करण्याचं मशीन अ, रुग्णसेवेसाठी शिवसेनेच्या वतीने, युवासेनेच्या वतीने देण्यात आलेलं आहे. तसंच अ, काही ठिकाणी अ, विद्यार्थ्यांसाठी जेवणाची पण सोय केलेली आहे. या याच्या अगोदरसुद्धा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मंदिरात दानपेटी न ठेवता प्रत्येक हॉस्पिटलला कोपरगाव शहरामध्ये आपण एक अ, मदती मदतपेटी म्हणून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण ठेवलेली होती आणि त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये बराच निधी त्या ठिकाणी जमा होतो आणि आपण गोरगरीब रुग्णांना ज्यावेळेस अडचण येते त्याच्यातलं त्यातली ती रक्कम काढून आपण त्यांच्यासाठी वापरतो. असे सामाजिक उपक्रम शिवसेना नेहमीच करत असते आणि इथून पुढेही अ, गोरगरीब न गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण आहे. म्हणूनच या इथून पुढेसुद्धा पुढच्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेच बसतील असे आपल्या सर्वांच्या चरणी आई भवानी असे आपल्या सर्वांच्या स- साक्षीने आई भवानीच्या चरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.